नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला खूपच जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. कारण तुम्हाला आता प्रश्न पडला असेल की राकेश जो आहे त्याचा खरा चेहरा कसा समोर येणार. जोपर्यंत अंजलीला या गोष्टी कळत नाहीत तोपर्यंत राकेशचं हे जे वागणं आहे त्याला लगाम कसा घातला जाणार. कारण राकेश हा ईश्वरी आणि अर्णवला फसवत राहणार आहे, त्यांना धमक्या देत राहणार आहे. जोपर्यंत अंजलीच्या समोर त्याचा खरा चेहरा येत नाही तोपर्यंत त्याची नाटकंही चालणारच आहेत. तर हे सगळं कशा पद्धतीने होणार आहे ते आपण पाहणार आहोत. अंजलीच्या समोर राकेशचा खरा चेहरा येणार आहे, म्हणजेच राकेशने काही ज्या मुली आहेत त्यांच्याबरोबर तो फ्लर्ट करत असतो, तर त्यांच्यासोबत रंगेहात अर्णव आणि अंजली त्याला पकडणार आहेत आणि त्यावेळेस राकेशची अंजली जी धुलाई करणार आहे आणि त्याला घरातून हाकलून देणार आहे ते आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण राकेशला खूप घाण सवय आहे. कारण तो त्याच्या बायकोवरती प्रेम करत नाही, तर तो शरीर सुखासाठी बाकीच्या मुलींबरोबर फ्लर्ट करत असतो. म्हणून तर ईश्वरीबरोबर सुद्धा त्याने ते करण्याचा प्रयत्न केलेला आहे, लगट करण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण ऐनवेळी अर्णवने जाऊन तिला वाचवलेलं आहे. अन्यथा ईश्वरीसुद्धा राकेशच्या या कचाट्यामध्ये सापडली असते. तर अर्णव आणि ईश्वरी ह्या दोघांवरती राकेशचं जे काही चाललेलं आहे ते धमकी देत आहे की अंजलीला मी मारून टाकणार आहे वगैरे. या सगळ्या गोष्टींमुळे अर्णव आणि ईश्वरी दोघंही थोडेसे घाबरलेले आहेत. इकडे राकेश मात्र घरी आता ईश्वरीला वारंवार त्रास देत आहे. त्याचं असं वागणं चाललेलं आहे की तू माझ्याकडे ये, तू माझ्याकडे ये, माझ्याशी बोल, माझी सेवा कर. म्हणजे अर्णवची जरी तू बायको असलीस तरीही संसार आपल्या दोघांचा सुरू करायचा आहे अशा पद्धतीचं त्याचं वागणं चाललेलं आहे. मग तो वारंवार इकडे ईश्वरीला फ्लर्ट करत असतो, तिच्याशी चुकीच्या पद्धतीने वागत असतो, तिला सारखं धमकावत असतो, या सगळ्या गोष्टी तो करत असतो. परंतु इकडे अर्णव आणि ईश्वरी दोघंही मिळून एकमेकांची साथ देत आहेत आणि त्याचबरोबर ते दोघंही एकमेकांना समजवत आहेत. आता तर राकेशने नवीनच कांड सुरू केलंय. काय तर म्हणे की तू आहेस ना माझ्यासाठी इंदोरी जिलेबी बनव. कसं आहे, माझ्यासाठी तू काहीच केलेलं नाही आहेस ना, मी या घरचा जावई आहे आणि मग माझ्यासाठी तू स्पेशल अशी जिलेबी बनवायची, असं तो सांगत असतो. तेव्हा मात्र ईश्वरीला खूप राग आलेला असतो. ईश्वरी म्हणते की नाही, या माणसाला ना जन्माची अद्दल घडवली पाहिजे, त्याशिवाय ना मी शांत राहणार नाही असं इकडे ईश्वरीने ठरवलेलं असतं. मग अंजली तेवढ्यात तिथं आलेली असते. अंजली म्हणत असते की ईश्वरी, तुला माहिती आहे का, हा जो सण आहे ना तो नारी शक्तीचा आहे. आणि मग अर्णव पण ईश्वरीला म्हणतो की आता तुझी नारी शक्ती दाखवण्याची गरज आहे, म्हणजे स्त्री शक्ती जी काय आहे ना ते दाखवणं गरजेचं आहे. तुला कोणी काही त्रास दिला, काही केलं तर तू तुझ्यातली स्त्री शक्ती आहे, त्या स्त्री शक्तीने तू लढू शकते आणि जेव्हा गरज लागेल तेव्हा मी आहेच, मला आवाज देस, मी तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, तुला कोणत्याच गोष्टीची कमतरता भासणार नाही. अशा पद्धतीने अर्णवने सुद्धा सांगितलेलं असतं. आणि त्याचबरोबर ईश्वरीची समजूतसुद्धा घातलेली असते. त्यासोबतच इकडे पाहायला मिळतं की ईश्वरीला राकेश जो आहे तो प्रत्येक वेळेस येऊन धमकावत आहे. तिला म्हणत आहे की काहीही झालं तरीही एक गोष्ट लक्षात ठेव आणि तुला काहीही वाटलं तरीही महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती म्हणजेच की तू शांत राहायचं नाही, कारण आम्ही सगळेजण तुझ्यासोबत आहोत असं ईश्वरीला अर्णव सांगत असतो. कारण ज्या गोष्टी घडत असतात त्या मात्र या सगळ्या पद्धतीने समजून घेणं गरजेचं असतं. आणि तेव्हा मात्र इकडे ईश्वरी आता विचार करत असते, राकेश जो आहे तो अंजलीताईंना काय करेल का आणि त्याचबरोबर अंजलीताईंना तो त्रास देईल का, त्याचबरोबर त्याने सांगितलंय की बाबांना सुद्धा तो त्रास देणार आहे असं म्हणत ती विचार करत असते. तेवढ्यातच राकेश तिथं आलेला असतो. तो पुन्हा ईश्वरी म्हणजे ईश्वरी कुठं जाते, काय करते हे सारखं त्याचं बारीक लक्ष असते. त्याला कामधंदा तर दुसरं काहीच नाही आहे ना. आणि त्याचबरोबर हे सगळं जेव्हा घडत असतं तेव्हा राकेश तिथं आलेला असतो, ईश्वरी तिथं उभी असते आणि त्याचबरोबर ईश्वरीला तो म्हणू लागतो की काय झालं मिस इंदोर, म्हणजे आत्ता पुन्हा, काल तू होतीस माहिती आहे मला, पण आता पुन्हा. ईश्वरी तो आला की तिथून निघून चाललेली असते. तेव्हा राकेश तिचा हात पकडतो आणि तिला म्हणतो काय झालं, रडून काहीच उपयोग नाहीये. तेव्हा ईश्वरी त्याला म्हणते राक्षस आहात तुम्ही, राक्षस, कारण तुमची लायकीच नाहीये ती, अशा पद्धतीने ईश्वरी त्याला बोलत असते. परंतु राकेश मात्र ईश्वरीशी पुन्हा तिच्या आता गोड बोलून तर नाही नाही येत ती जवळ, तर आपण तिला चांगलंच धमकवायचं आणि त्याचबरोबर तिला जवळ खेचायचं असं त्याचं चाललेलं असतं. आणि त्याचबरोबर तो म्हणत असतो की काहीही झालं तरीही तू माझ्यापासून दूर जाऊ शकत नाही, नाहीतर तुला माहिती आहे मी हे औषध रोज दोन दोन थेंब त्या अंजलीच्या दुधात देत असतो. आता मग ही अख्खी बॉटल त्यात मी रिकामी करणार आहे, थोडं थोडं करून तिला मारायचा प्लॅन केलेला आहे. ठीक आहे, तुझी इच्छा आहे तर एकदाच मारून टाकतो तिला, अशा पद्धतीने तो बोलत असतो. तेव्हा ईश्वरी घाबरते. ईश्वरी म्हणते की नाही, आता काहीही झालं तरीही ही गोष्ट मला अर्णव सरांना सांगावी लागणार आहे. तेव्हा राकेश तिच्या जवळ येत असतो, राकेश तिच्याशी बोलत असतो. ईश्वरीला मात्र खूप राग आलेला असतो. ईश्वरी म्हणत असते की नाही, आता काहीही झालं तरीही मी शांत राहणार नाही असं ईश्वरी बोलत असते. ईश्वरी तो रुमाल देत असतो, तो रुमाल त्याच्या तोंडावर फेकते, त्याला धक्का देते आणि तिकडून निघून जाते. आणि ईश्वरी म्हणते त्या दिवशी थोबाड फोडलेलं होतं, आता कुत्र्यासारखी धुलाई करायला पण मागं पुढं पाहणार नाही मी, इंदोरची एवढं लक्षात ठेवायचं आणि मी असल्यांना भीक नाही घालत असं ती बोलत असते. तुम्हाला वाटत असेल तुम्ही मला धमकी देताय, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, मी अर्णव सरांची बायको आहे असं ती बोलत असते. तुझ्यासारख्या राक्षसाला काय करणार आहे असं तिचं बोलणं चाललेलं असतं. तेव्हा मात्र राकेश मात्र म्हणत असतो की कसं आहे माहिती आहे का, तू कितीही काहीही बोललीस तरीही तुझा हा जो स्पर्श आहे ना तो मला हवा हवासा वाटत असतो. ईश्वरी त्याला जोराचा धक्का देते आणि म्हणते चल निघ. आणि त्याचबरोबर हे सगळं जेव्हा घडत असतं तेव्हा मात्र अर्णव वरून पाहत असतो आणि त्याचबरोबर हे सगळं चालू आहे तेव्हा अर्णव बघत असतो की काहीही झालं तरीही अर्णवच्या डोक्यात एकच सुरू असतं की मला बघायचं आहे, कारण सकाळीच तर अर्णवने तिला सांगितलेलं असतं स्त्री शक्ती दाखवण्याची गरज आहे. तेव्हा तो वरून पाहत असतो आणि ईश्वरी वरती येते आणि ईश्वरी खूप चिडलेली असते, अगदी चिडचिड चिडचिड करत ती रूममध्ये येते. अर्णव म्हणतो नारी शक्ती दाखवण्याची गरज होती, भारी पडलीस ना आता तू. तेव्हा ईश्वरी म्हणते म्हणजे तुम्हाला माहिती होतं हे सगळं? तेव्हा अर्णव म्हणतो की हो मला माहिती होतं, जेव्हा तू बाहेर गेलीस आणि तेव्हाच तो तुझ्या पाठीमागं बाहेर आलेला होता हे मी पाहिलेलं होतं. ईश्वरी म्हणते मग तुम्ही का आला नाही? तेव्हा अर्णव म्हणतो की कसं आहे माहिती आहे का ईश्वरी, मान्य आहे, मी यायला पाहिजे होतं, पण कधी कधी मला सांग ना अशी कंडिशन येईल की तू एकटी घरात आहे आणि तो माणूस तुला त्रास देईल, मग तेव्हा काय करणार सांग बरं मला. त्यापेक्षा मी असा विचार केला की आज मला बघायचं होतं की नक्की काय होतंय आणि त्याचबरोबर आता मला बघायचं होतं की कशा पद्धतीने तू त्याला हँडल करतेस, पण तू अगदी हे सगळं चालू असतं. आणि त्यासोबतच अर्णव म्हणत असतो की गुड. तेव्हा ईश्वरी म्हणते पण, तेव्हा अर्णव म्हणतो की हो, जेव्हा मला माहिती होतं की कुठल्या वेळी तिथं पोहोचलं पाहिजे, तो तुला कशा पद्धतीने त्रास देतोय. आणि त्याचबरोबर अर्णव ईश्वरीचा हात हातात घेतो आणि म्हणतो काळजी करू नको, लवकरच आपण ताईला वाचूया. तेव्हा ईश्वरी म्हणते की अर्णव सर मला आणखी एक गोष्ट तुम्हाला सांगायची, मी कालपासून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत होते पण मला त्याने भीती घातलेली आहे, धमकी दिलेली आहे. अर्णव म्हणतो काय झालं, कसली धमकी दिली तुला? मग ईश्वरी सांगायला सुरुवात करते की त्याने मला धमकी दिली आहे की तो अंजली ताईंना जे दूध प्यायला देतो ना त्या दुधामध्ये त्याने औषध मिक्स केलेलं आहे आणि आणि तो म्हणतोय की जर तू कोणाला काही सांगितलंस तर हे जे सगळं औषध आहे ते मी अंजलीला एका दमात देणार आहे आणि तिला मारून टाकणार आहे. अर्णवला खूप राग येतो. अर्णव म्हणतो काय इतकी मजल गेली त्या माणसाची? तेव्हा ईश्वरी सांगू लागते की हो हो अर्णव सर, असं ती सांगू लागते. तेव्हा मात्र अर्णवला खूप राग आलेला असतो. अर्णव म्हणतो की सोडणार नाही मी त्याला. तेव्हा ईश्वरी म्हणते की हो सोडायचं तर नाहीच त्याला, त्याची त्याची वाट लावायची पुरती, पण अंजलीताईंचा आणि बाबांचा. अर्णव म्हणतो बाबांचं काय झालं आता? तेव्हा ईश्वरी सांगू लागते की त्याने बाबांना मारण्याची धमकी दिली आहे मला, म्हणजे अंजलीताईंना इथे संपवणार आणि तिकडे जाऊन माझ्या बाबांना मारणार आहे तो. अर्णव म्हणतो की आता बास, कहर झाला या माणसाचा, आता सोडणार नाही मी याला, याची ना अशी वाट लावणार आहे ना, हा ना बघतच बसला पाहिजे, कारण त्याला ना सुधरायचंच बंद झालं पाहिजे, कारण तो जे काय वागतोय जे काय करतोय ते पूर्णपणे चुकीचं आहे, असं बोलणं सुरू असतं. तेव्हा मात्र इकडे आता ईश्वरी म्हणते की काळजी करू नका अर्णव सर, आपण दोघे आहोत ना, आपण दोघं मिळून त्याची वाट लावूया, असं ईश्वरी सांगत असते. तेव्हा मात्र आता अंजली तेवढ्यात खाली बोलवते, चिंटू, ईश्वरी, अगं जेवायला या, असं ती बोलवत असते. मामासुद्धा तिथं असतो. मामाला वाटत असतं की त्या राकेशने इथे जेवायला आलं नाही पाहिजे. तेव्हा अंजली म्हणते की यांना पण मी घेऊन येते हा, इतक्या दिवसानंतर ते आलेले आहेत, असं बोलणं चाललेलं असतं. आणि मग अंजली आता राकेशला बोलवण्यासाठी जाते, पण त्याचवेळी मामाला पाटीलकडून फोन आलेला असतो आणि अर्णव आणि मामा दोघंही बाहेर गेलेले असतात. आणि मग मामा सांगत असतो की तो जो राकेश आहे ना, त्याचं काही मुलींबरोबर तो फ्लर्ट करत असतो आणि आत्ताच त्याने एका मुलीला कॉल केलेला आहे आणि ते उद्या एका कॅफेमध्ये भेटणार आहेत असं त्यांचं ठरलेलं आहे. ही गोष्ट आता कळलेली असते. तेव्हा मात्र आता धक्का बसलेला असतो. इकडे अर्णव, ईश्वरी दोघंही विचार करू लागतात की नक्की काय आहे याच्या डोक्यात, हा काय करणार आहे माणूस, हा प्रश्न त्यांना पडलेला असतो. परंतु अर्णव म्हणतो की काहीही झालं तरीही मला या माणसाचा चेहरा ताईच्या समोर आणणं गरजेचं आहे आणि त्यासाठी जे काही करायचं आहे ते सगळं करायची तयारी माझी आहे असं ठरलेलं असतं. आणि मग इकडे ईश्वरीला अर्णव तिचा त्या त्याचा प्लॅन सांगतो. उद्या तू काहीही झालं तरी ताईला घेऊन एका मार्केटमध्ये जायचं आहे आणि मी तुला ॲड्रेस देत आहे, त्यानंतर मी तिथं येईल आणि मग पुढच्या गोष्टी केल्या जातील. ईश्वरी म्हणते म्हणजे काय करायचं आहे अर्णव सर? तेव्हा अर्णव सांगू लागतो की एक महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती म्हणजे की राकेश आहे तो बाकीच्या मुलींबरोबर पण फ्लर्ट करत असतो, तर आपल्याला त्याला रंगेहात पकडायचा आहे आणि ताईच्या समोर त्याचा खरा चेहरा आणायचा आहे. जोपर्यंत आपण ताईच्या समोर त्याचा खरा चेहरा आणत नाही तोपर्यंत ताई ताईबद्दल तो आपल्याला धमकवत राहणार आहे. ताईच्या जीवाची जर आपल्याला काळजी करायची असेल तर या गोष्टी आपल्याला करणं गरज गरजेचं आहे. तेव्हा ईश्वरी म्हणते की चालेल. मग आता दोघीही बसलेले असतात आणि मग जेवणं वगैरे सुरू झालेले असतात. सगळे तिथं असतात, मामाही तिथं असतो, सगळेजण एकमेकांना चिडवत असतात आणि राकेश मात्र ईश्वरीकडे पाहत असतो आणि ईश्वरी तिथेच अर्णवला जेवायला वाढत असते. तेव्हा मात्र इकडे राकेशची अशी अपेक्षा असते की ईश्वरीने मला जेवायला वाढलं पाहिजे, अशा पद्धतीत तो बोलत असतो. तेव्हा मात्र इकडे जेव्हा या सगळ्या गोष्टी घडत असतात तेव्हा अंजली तिथं असते आणि अंजली म्हणत असते, का हो काय झालं, तुम्ही ईश्वरीकडे का पाहताय? अहो तुम्हाला सांगितलं ना ईश्वरी आहे ती, चिंटूची बायको, असं ती सांगू लागते. आता ह्या राकेशला वेगळी ओळख करून द्यायची काय गरज आहे, त्याला तर माहिती आहे ना ईश्वरी कोण आहे ते. तरीही तो मात्र मुद्दामच बोलत असतो. तेव्हा तो म्हणत असतो की अगं मला तुला ना एक विचारायचं होतं की ईश्वरी आहे मला माहिती आहे, पण ईश्वरी खूपच कमी बोलते गं असं वाटतंय मला, असं तो बोलू लागतो. तेव्हा मात्र इकडे आता ईश्वरी पाहत असते. ईश्वरी म्हणते की हा माणूस काय आहे, काय लायकीच आहे ना, हे मला चांगलंच माहिती आहे, तरीही या माणसाला मी फक्त अंजलीताईंसाठी सहन करत आहे.
खरं तर अर्णवसुद्धा त्या गोष्टीमुळंच तिला त्याला सहन करत असतो हे ईश्वरीला चांगलंच माहिती असतं. तेव्हा मात्र ईश्वरी म्हणत असते की बास झालं, या माणसाला ना मी आता सोडणार नाही असं ईश्वरीच्या डोक्यात सुरू झालेलं असतं. आणि ईश्वरी म्हणते की बास, आता अर्णव सरांचं सुद्धा मी ऐकणार नाही, या माणसाची पुरती वाट लावणार आहे असं सगळं ईश्वरीच्या डोक्यात सुरू झालेलं असतं. आणि ईश्वरी मात्र म्हणू लागते की नाही, मला आता या सगळ्या गोष्टींचा विचार करावा लागणार आहे. आणि मग अर्णव म्हणत असतो काळजी करू नको मी सिंदूर, आपलं ठरलंय ना, आपल्या ठरलेल्या प्लॅनप्रमाणे सगळ्या गोष्टी होणार आहेत, फक्त तू थोडी शांत राहा, एवढी चिडचिड करू नकोस असं अर्णव तिला सांगत असतो. आणि तिला म्हणत असतो की थोडी शांत राहा म्हणून सांगितलंय ना मी तुला, मग बस बघ कसं होतंय सगळं असं तो सांगू लागतो. तेव्हा मात्र ईश्वरी म्हणत असते की हो चालेल. आणि मग ज्या गोष्टी घडत असतात त्या पद्धतीने प्लॅनिंग ठरलेलं असतं आणि नेमका राकेश त्याचा ठरलेल्या त्या दिवशी तिथे जाऊन पोहोचलेला असतो आणि राकेश त्या मुलीसोबत असतो आणि तो तिला भेटायला सुद्धा तिथं गेलेला असतो. तेव्हा मात्र इकडे ईश्वरी नेमकीच आता ईश्वरी अंजलीला म्हणते की ताई आपल्याला शॉपिंगला जायचं आहे, आपण जाऊया दोघीजणी. तेव्हा अंजली म्हणते की चालेल. आणि मग अंजली आता शॉपिंगला ईश्वरीबरोबर जायला निघालेली असते. खरं तर गोष्टी ज्या पद्धतीने घडत असतात त्या राकेशला काहीच कल्पना नसते. तो मात्र खूप दिवसांनी या सगळ्या गोष्टी एन्जॉय करत असतो. त्या मुलीबरोबर तो असतो आणि त्या कॅफेमध्ये ते भेटलेले असतात आणि अक्षरशः मिठी मारून तो तिला बसलेला असतो. ती त्याचं जे वागणं असतं ते थोडं विचित्र झालेलं असतं आणि नेमकं ईश्वरी आणि अंजली तिथंच असतात. आणि मग अंजलीला तहान लागते तेव्हा ईश्वरी म्हणते की आपण बॉटल विसरलोय अंजली ताई, आपण त्या कॅफेमध्ये जाऊया का, तिथे जाऊन चहा कॉफी वगैरे काहीतरी घेऊया. तेव्हा मात्र इकडे अंजली म्हणते की चालेल आपण जाऊया तिथे. आणि मग आता दोघंही तिथे जायला निघतात. तेव्हा मात्र या गोष्टी ज्या घडत असतात मुद्दामूच दोघेही तिथे जातात आणि पाहतात तर काय, राकेश त्या मुलीच्या मिठीत असतो आणि तेवढ्यातच अर्णवसुद्धा तिथं पोहोचलेला असतो. एका क्लायंटबरोबर मीटिंग आहे असं त्याने सांगितलेलं असतं. आणि जेव्हा या सगळ्या गोष्टी घडतात, अर्णवच्या समोर असतं, अंजलीला तर धक्का बसतो. तेव्हा ईश्वरी तिला सावरते. अंजली म्हणते की या माणसावर मी एवढा विश्वास ठेवलाय, हा माणूस काम करतो, सोशल वर्क करतो असं सांगत आहे आणि हे सगळं काय आहे? आजपर्यंत या माणसाला मी देव मानलेला आहे आणि हा माणूस इथे येऊन काय करतोय, हे नसते उद्योग करतोय, मला तो फसवतोय, मला माझ्या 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 विश्वासाला त्याने आज तडा दिलेला आहे असं म्हणत अंजली घाबरलेली असते, रडायला लागलेली असते. तेव्हा ईश्वरी तिला सावरते, म्हणते नाही अंजलीताई, अजिबात रडायचं नाही, त्या माणसाला त्याची अद्दल घडवली पाहिजे, आत्ताच्या आता तुम्ही जाऊन त्या माणसाला त्याची अद्दल घडवा, त्याने जे काही केलेलं आहे त्याची शिक्षा त्याला झाली पाहिजे. आणि मग अंजली तिथं जाते आणि त्या राकेशच्या सनसनीत अशी कानाखाली देते. राकेशला कळायचं बंद होतं, त्या मुलीला बाजूला खेचते आणि म्हणते की तू तर बाजूला हो गं, तुझा काही संबंधच नाही आहे. कसं आहे माहिती आहे का, माझा ज्या व्यक्तीशी संबंध आहे ना त्याला मी बघते असं म्हणत ती करत असते. तेव्हा मात्र इकडे राकेश म्हणू लागतो की अगं अंजली तसं नाही आहे, ती अगं तुला माहिती आहे ना ती माझी कलिग्ज आहे, असं बोलणं चाललेलं असतं. तेव्हा मात्र अर्णव तिथं आलेला असतो. तू माझ्या ताईला फसवलेलं आहे, बास मी ना कधीच माफ करू शकत नाही आहे तुला, कारण माझ्या बाबांनी जी गोष्ट केलेली आहे तीच तू केलेली आहे. माझ्या आईच्या बाबतीत जे झालं आहे ते मी सहन केलेलं नाही आहे. आता एक गोष्ट लक्षात ठेव, आता मी तुला सोडणार नाही, असं म्हणत राकेशने पण त्याला धुवायला अर्णवने पण राकेशला धुवायला सुरुवात केलेली असते. इकडे अर्णवने ईश्वरीला सांगितलेलं असतं की ताईला घेऊन तू जा, मी बघतो असं काय करायचं ते. आणि मग अंजलीला घेऊन ईश्वरी निघालेली असते आणि फायनली ईश्वरीने आणि अर्णवने मिळून हा जो प्लॅन केलेला असतो तो वर्क झालेला असतो. अशाच अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. Thank you.